ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमधील न्यू इंग्लिश शाळेमधील 30 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना शाळेबाहेर काढण्यात आलं. या विद्यार्थ्यांची शाळेची वाढीव फीज पूर्ण भरली नसल्यानं या विद्यार्थ्यांना शाळा प्रशासनाने बाहेरचा रस्ता दाखवला. सकाळी 8 वाजल्यापासून या विद्यार्थ्यांना शाळेबाहेर काढण्यात आलं. विद्यार्थ्यांना शाळेबाहेर काढल्याचं पालकांना कळताच सर्व पालकांनी न्यू इंग्लिश शाळेबाहेर जमले व विद्यार्थ्यांना शाळेत घेण्याची विनंती केली. परंतु शाळा प्रशासनाकडून सांगण्यात आलं की फी भरल्याशिवाय शाळेत प्रवेश मिळणार नाही. न्यू इंग्लिश शाळा ही इयत्ता 5वी ते 10वी 100% अनुदानित आहे. असं असताना विद्यार्थ्यांनी फी भरली नाही म्हणून त्यांना वर्ग सुरू असताना विद्यार्थ्यांना अर्ध्या शिक्षणातून त्रास देऊन बाहेर काढलं आहे. काही वेळात हिललाईन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप व लोक जनजागृती फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन साठे यांनी शाळा प्रशासनाला बाहेर काढलेल्या विद्यार्थ्यांना तात्काळ शाळेमध्ये बसवण्यासाठी सांगितलं. हे विद्यार्थी सुमारे 3 तास शाळेबाहेर उभेच होते. शाळा प्रशासनाची अशी मनमानी कधी थांबणार? फीज पूर्ण भरली नाही म्हणून विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणं हे कितपत योग्य आहे, असा प्रश्न पालक विचारतायत. या संपूर्ण प्रकरणाबद्दल न्यू इंग्लिश शाळा प्रशासनाला विचारलं असता त्यांनी प्रतिक्रिया देणं टाळलंय.
आज न्यू इंग्लिश शाळा ही 5वी ते 10वी अनुदानिक असून सुद्धा सर्व 7वी 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना बाहेर काढले. यांनी तर स्पष्टपणे बालमोफत कायद्याची पूर्ण धज्जा उडवून टाकली. कुठल्याच नियम धाब्यावर, सर्व नियम धाब्यावर ठेवून मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवलं आणि कुठल्याच नियमामध्ये हे बसत नाही की मुलांना बाहेर काढतात, असं कुठली शाळा करत नाही. पण हे या शाळेने नियमाचं उल्लंघन करून मुलांना बाहेर काढलेलं आहे.
मुलांना बाहेर काढण्याचं कारण काय म्हणता तुम्ही?
फी नाही भरल्यामुळं, आढावे जे त्यांनी आढावे फी वाढवलेली ती नाही भरल्यामुळे.
तर या विरोधात काय करणार तुम्ही?
या विरोधात गेल्या 2 वर्षापासून आम्ही पालक पाठपुरावा करतोय. तर पाठपुरावा करता करता आम्हाला पूर्ण एव्हिडन्स आहे. कुठल्याच शुल्क निवारण समितीची यांनी मान्यता घेतलेली नाही. पहिली ते चौथी बिना अनुदानिक असून सुद्धा मान्यता घेण्यासाठी शुल्क निवारण समितीला पाठवावं लागतं, ती मान्यताही देखील घेतलेली नाही. कुठले सर्व नियम यांनी धाब्यावर ठेवून आपल्या मनमानी पद्धतीने फी वाढीचा प्रकार चालवलेला आहे आणि मुलांना त्रास द्यायचं काम चालू केलेलं आहे. अक्षरशः मुलांना परीक्षेला सुद्धा बसू देत नाही ते लोक.
तुमची काय मागणी आहे?
आम्ही प्रशासनाला हीच मागणी करतो, जे नियमानुसार चालतंय तेच नियमानुसार करा. बालमोफत कायद्याच्या अंतर्गत यांच्यावर गुरुनानी फॅमिलीवर गुन्हा दाखल करावा.
आज न्यू इंग्लिश शाळेने फी नाही भरले म्हणून सर्व मुलांना बाहेर काढलं. हा बालमोफत कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही माननीय अनिल वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप साहेब यांना बोलवून घेतलेलं, पण त्यांनी काही देखील गुन्हा दाखल केला नाही. ते बोलतात शिक्षण अधिकारी यावर कारवाई करतील, ते आम्ही ठरवलं. त्यानंतर आता जो 15,000 रुपये आहेत अनुदानिक फी, अनुदानिक शाळा असून सुद्धा 15,000 रुपयाची फी वसुली केल्या जाते, ही बेकायदेशीर आहे. तसंच पहिली ते चौथी कुठलं शुल्क निवारण समितीची मान्यता घेतलेली नाही, परस्पर हे लोक मनमानी पद्धतीने फी वाढवतात. त्याकरता आम्ही येत्या 8 दिवसामध्ये माननीय आयुक्त साहेबांकडे बैठक घेणार आहे. आज आम्ही मनसेच्या माध्यमातून त्यांना पत्र देणार आहेत. पुढच्या आठवड्यापर्यंत आम्ही बैठक लावणार आहेत. बैठकीमध्ये जर का आमचं आउटपुट इनपुट जर का नाही निघलं तर माननीय आम्ही शिक्षण मंत्री यांच्याकडे बैठक लावू आणि तरी नाही झालं तर पुढचं आम्ही मनसेच्या माध्यमातून, मनसेच्या युनियनच्या माध्यमातून एक थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण तीव्र आंदोलन करू. त्यावेळेस आमची भूमिका कशी राहील ती आम्ही मनसेच्या पद्धतीने ठरवूया.
सर, हमारा बच्चा आज स्कूल आया, 7 को उनका 7:20 को बेल बजता है इनका। हमको 8:30 पे फ़ोन आया टीचर का कि आपके बच्चे का फीस नहीं भरा है, आप अपने बच्चे को लेके जाइए। और हमारे बच्चे को 2 घंटा हो गया बाहर निकाल के खड़ा कर दिया है, पूरे बच्चों को बाहर निकाल के रखा है। हम 2 घंटे से खड़े हुए कि आप फीस भरो तभी बच्चों को हम अंदर आने देंगे। तो ये कहाँ का रूल है, हमें वो बताइए। हमारा बच्चे अगर कुछ कर भी यहाँ से किधर चले जा रहा है तो कौन जिम्मेदार है इसका? स्कूल वाले जिम्मेदार है हमारे बच्चों के? हमारी कुछ मजबूरी है इसीलिए फीस लेट होता है पेरेंट्स लोग का, लेकिन ये लोग वो नहीं समझ रहे सर। और इतना फीस बढ़ा दिया है, मतलब 10,000 5,000 से इनको फीस एक्चुअली फर्स्ट से फिफ्थ तक इनको फीस माफ था, फिर भी हम एग्री है, हमने 15,000 फीस भर रहे हैं हम, लेकिन हमको थोड़ा टाइम तो दो। अब हमको टाइम भी नहीं दे रहे और हमारे बच्चों को निकाल के खड़ा कर दिया है सर बाहर। ये कोई कहाँ का रूल नहीं हुआ। हमारा बच्चा डिप्रेशन में कल को कुछ कर दे तो कौन जिम्मेदार है इसका? स्कूल वाले जिम्मेदार तो नहीं होंगे। बस हमारा कहना वही है कि हमारे बच्चों को उन्होंने बाहर निकाला आज फीस के वजह से, वो ये सब नहीं होना चाहिए था सर।
ऐसे कितने स्टूडेंट्स हैं जिनको बाहर निकाला गया?
सर इसे अभी यहाँ पे कम से कम 50 जन खड़े हैं सर, 50 बच्चे बाहर यहाँ से गए हुए। हम सुबह 8 बजे से खड़े हैं सर, अभी 10 बज रहे हैं सर। मेरे सामने 50 बच्चे बाहर गए हैं, 50 पेरेंट्स यहाँ पे भी खड़े हैं, आप देख सकते हो।
अभी अंदर और बच्चे हैं,
अंदर और बच्चे हैं, लेकिन वो लोग छोड़ नहीं रहे हैं। उनको पता है कि बाहर सब लोग खड़े हैं, कैमरा ऑन है, अंदर सब प्रिंसिपल मैडम देख रही है बैठ के, लेकिन उनको कुछ फर्क नहीं पड़ रहा है।
बाहर भी नहीं आ रहे।
हाँ, बाहर भी नहीं और बात भी नहीं कर रहे सर हमसे, फोन कर रहे, फोन नहीं उठा रहे सर हमसे।
मी आता न्यू इंग्लिश शाळेच्या इथं उभा आहे. या शाळेला सरकार मान्य ग्रँट असून सुद्धा यांनी पोरांवरती फी भरण्यासाठी जबरदस्ती केलेली आहे. परंतु पॅरेंट्स असे पण नाही बोलत आहेत की आम्ही फी भरणार नाही, पण ते पेरेंट्सला टाईम पण देत नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट, जे पोरांना शाळेमधनं पुस्तकं भेटतात, युनिफॉर्म भेटतात किंवा त्यांचे ID card भेटतात, हे त्यांनी त्यांना वर्षाच्या अर्ध्या अर्ध्या वर्षांत त्यांनी त्यांना दिलेले आहेत, पण काही पोरांना ते पण नाही भेटलेले आहेत. आणि प्लस आता त्यांची मागणी अशी आहे की तुम्ही पोरांची फी भरा, नाही तुम्हाला त्या पोरांना शाळेमध्ये बसू देणार नाही. प्लस आत्ता कमीत कमी 50 ते 60 विद्यार्थी शाळेच्या बाहेर आहेत, परंतु विद्यार्थी घरी पोहोचलेत किंवा नाही पोहोचले हेही कोणाला शाश्वती नाही आहे. आणि प्लस त्या मुलांना काही झालं तर याची रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेणार? हे फोन करून आम्हाला शाळेच्या इथं बोलवतात, शाळेमध्ये भेटायला बोलवतात, मॅडमशी बोलून घ्या, मॅडमशी बोला. आणि मॅडमला फोन केला, मॅडम फोन उचलत नाही. तर आम्ही या टायमाला आम्ही करावं काय? आणि आमच्या मुलांना जर काय झालं तर याला जबाबदार कोण? आम्हाला फक्त या प्रश्नाचं उत्तर हवं आहे.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.